नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 4 जून 2025 रोजीचे आजचे हळद बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
भोकर भोकरमध्ये एकूण आवक आली 8 क्विंटल, कमीत कमी दर भेटला 10,900 रुपये, सर्वाधिक दर भेटला 10,950, तर सर्वसाधारण दर राहिला 10,925. पुढील बाजार समिती हिंगोली. हिंगोली का आवक 1825 क्विंटल, कमीत कमी दर 11,000, सर्वाधिक दर 13,200, तर सर्वसाधारण दर 12,100. पुढील बाजार समिती मुंबई. मुंबईत एकूण आवक आली 55 क्विंटल, कमीत कमी दर भेटला 19,000 रुपये, सर्वाधिक दर भेटला 25,000 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर, एकूण आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 10,000 रुपये, सर्वाधिक दर 12,250, तर सर्वसाधारण दर 11,500.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.